मोबाईल आणि गोरण ते काय ते गोरे केवढीचे आहेत काय ते हा? देताय का?
नाही बाबा.
हा? लावा ताकद.
नाही.
का
पैसे पाहिजे ना होय.
का रुपयावर देऊ ना, घ्या. मागा ना, मागा ना.
येडे करे हे.
दादा नमस्कार. काय नाव तुमचं?
गोरख जाधव,
गाव?
कडगाव तांडा.
काय म्हणले किंमत बैलाची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. कसे दात वगैरे?
दोन दात.
पाहू शकतात मित्रांनो.
दाताला कसा आहे दाताला?
दोन दात.
हा, फायनल फायनल काय होईल? बावन्न हजार.
चला, कोण्या गावचे आहेत दादा?
हे काय व्यापारी बेल्यातला माणूस आहे.
या पुढे या.
बेल्यातली.
हा बोला.
कोण्या गावचे आहेत?
वडील सुरा.
बरं बरं.
बेल्यातला माणूस सांग ना, सरा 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 सरा.
काय सांगता याची किंमत?
यायचे ऐंशी हजार.
गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी.
ऐंशी हजार. काय होईल लास्ट?
लास्ट सत्तर पर्यंत होते.
एवढा गेल्या समजी काय मला बाजार इकत घेईन.
पाहू शकतात मित्रांनो, तर सत्तर पर्यंत होतील लास्ट. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा नंबर विचारू का दादाला. दादा तुमचा नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर
पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर त्र्याण्णव एकोणनव्वद.
त्र्याण्णव एकोणनव्वद एकोणनव्वद.
पाहू शकतात मित्रांनो, तर अजून व्यवहारात बसल्यावर थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना.
कामाची गॅरंटेड जोड आहे.
कामाला कामासाठी गॅरंटी द्यायला तर.
हम्म.
पण दोनदा चालते. कुठं गोम नाही, भावरा नाही, काय नाही, काय नाही. बघा, ब- बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या, काय अडचण नाही.
बारीक नाही साहेब ते, क्वालिटी वेगळी ती. बारीक बारीक.
कसं आहे दाताला?
दोन दात आहे दाताला.
दोन दात आहेत ना?
हा.
काय सांगितलं याचे?
हे बत्तीस हजार रुपयाचे.
बत्तीस का? व्यवहार चालू आहे ना, मागतायत ना?
व्यवहार नाही चालू, व्यवहार नाही.
नाही का? पाहू शकतात मित्रांनो, तर हा पण एक नंबर खिलार गोरा आहे. ते बत्तीस सांगायले.
बघा होत असलं तर आम्ही तेवढं तर. हा,
केवढं मारलं तुम्ही?
सुतीला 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 हे सुतीला बा.
खरं सांगा पाहुणे. सुट्टीत नाही ते बाजी आकारला माझ्या देखत आकारला बाजी.
हा.
तुम्ही तर तसं म्हणणार तर आम्हाला मेवण्याला मेवना पुढं खरं बोलायला ऐकलं
नाही नाही, मी मी खरं सांगतो ना. ह्यावा का मला काय करायचं नाही, म- मला काय घेणं, पण माझ्या देखत बाजी खा त्याला बाजीचा आकारलेला.
आहे ना, पण पुढं चालून घडी पडत ना शिंगाला.
घरी पडन कसं काय? नाही पडत, नाही पडत, नाही पडत, नाही
पहा ना ते शिंगाचं
अहो नाही पडतो, नाही होत नाही होत.
पडत, नाही पडत. गडी गडी पडायचं वासरू नाही, गडी पडायचं वासरू,
हे गडी पडायचं वासरू नाही, हे सिंग उभं मार त्याचे
काय समज असं जर खालून जर असं झालं तुमचं
गडी पडायचं वासरू.
खा खालून हो- कशी उड- ह्याच्यापेक्षा जुळते का ते?
थोडं जर बाजूला असतं तर हं?
अहो ते अंगठी सोन्याची अंगठी ती, सोन्याची अंगठी ती.
जाऊ दे, तुमच्याच बोटात
तुमची तर अंगठी आम्हाला काय नाव ठेवू आम्ही.
हा
त्याच्या पोटातच नाही ठुलले
तुमच्याच बोटात राहू दे.
हा त्याच्यामध्ये बळच नाही, बळच नाही,
साहेब, तुम्हाला काय बळा देणार का ते? मग
सोन्याची अंगठी.
बळच नाही, बळच बोटात बोटात.
सोन्याच्या अंगठी त्याच्या पोटातच ठुलले साहेब त्यांनी, त्यानं तुम्हाला काय बळत हवाली करून देणार का?
आम्ही काय बळच
मग विषय संपला.
नाही नाही, आपलं खुशी नाही असं.
किती मला दिला बाहेर?
बत्तीस हजार बत्तीस.
बत्तीस घ्या हे सगळं.
ना दाजी ऐकलं आम्ही सगळे ते सांगितलं म्हणजे एवढ्या एवढ्याला माहिती एवढ्या
त्याला बाजिकला मी मीच हाकारलं होतं एक जणाचं तांड्यातल्या तांड्यातल्या वाल्याचं तिकडं असं का वासरू अंगावर
बघायला सगळं बघायला.
ते तर मग तोंडाने म्हणले ना तेवढं तेवढ्याला मागे मागितलं म्हणे एवढ्याला मागितलं.
कसं मागितलं नाही, चाललं होतं ते गाणं.
व्हिडिओ घेऊ ना थोडा, व्हिडिओ घेऊया थोडं, सांगा पुढे वडा जरा.
काय म्हणलं?
म्हणलं व्हिडिओ घेऊ ना थोडा.
बस झालं, लय नाटक नाही केले पाहिजे, लय अंगावर नाही आलं पाहिजे. हिरापूरकर हिरापूरवाले ते यायला तेवढं करावं लागत आहे.
अं, कुठले आहेत दादा?
पाडोळी फुले पाडोळी.
पाडोळी. कसे आहेत बैल दाताला?
दाताला
सहा सहा दात आहेत का?
सहा सात.
काय सांगायला याची किंमत?
त्यांची एक लाख सांगितले.
एक लाख. कसे मागितले?
पहिलं ऐंशी हजार रुपयाला मागितले सकाळी.
बरं बरं. तुम्हाला काय केवढ्याला द्यायचे मग?
मला वाटलं होतं एक एक पर्यंत यायला पाहिजे, नव्वद पर्यंत.
बरं बरं बरं.
बैल कामाचे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी ऐंशी छत्तीस एकोणसाठ एकोणपन्नास.
हा. चालतंय मित्रांनो, पाहू शकतात अं, कामाची फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी कामाची. हा, कशालाच माग येणार नाही.
अं, जात कोणती?
जाती एक पलीकडं गिर जातीच आहे आणि अलीकडं बी गिरमध्ये आहे, पण थोडा हे जरा गावरान.
मित्रांनो, तर पाहू शकतात एक चांगल्या क्वालिटीची जोड आलेली आहे. आपल्या शेतकरी वर्गाची जोड आहे. व्यापाऱ्याचे तर सर्व दाखवतात, पण शेतकरी
माहिती काय नाही.
जर घ्यायचं असेल तर यांचा कॉन्टॅक्ट दिलेला आहे, पाहू शकतात मित्रांनो.
घरच्या गायचा बोरा आहे पलीकडचा.
आणि हे ह्या हा घरच्या गाईचा आहे. मामा कसे दिले वगैरे?
सांगतोय पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार सांगतो, दिले नाही अजून.
हा पंच्याहत्तर सांगायले का?
हा, दिले नाही अजून.
अजून दिले नाही समजा. कसे आहेत दाताला?
दोन दोन दात आहे.
दोन दोन दात केलेले का? बरं, काय होईल याचा फायनल?
फायनल सत्तर हजार होते.
सत्तर. मोबाईल नंबर सांगा तुमचा, म्हणजे आपल्या व्हिडिओ मार्फत जर कोणी असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील लोक.
मोबाईल नंबर मला नाही सांगतेत राव, मी अडाणी माणूस हो.
ठीक आहे, सांगतो ना, हे सांगतो ना, नुसता मोबाईल नंबर सांगा.
तुमच्या फोनवर लावून घ्या, ते आला तरी काय
इथं
नंबर सांगा म्हणते ते आपला.
अलीकडे थोडं नंबर सांगा याचा. पाहू शकतात मित्रांनो, तर एक चांगल्या प्रकारचा जोड आहे ह्या मामाचा. आपली दावण असते का?
नाही नाही, शेतकरी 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 दावण नाही.
शेतकरी आहेत ना? पाहू शकतात मित्रांनो, शेतकरी वर्ग चांगल्या प्रकारचे जोड आणताय शेतकरी पण.
नंबर सांग रे किशोर.
मित्रांनो, शेतकऱ्याला पण सपोर्ट करा.
हा, शूटिंग चालू आहे.
तुमच्या याच्यावर लावून घ्या ना.
हा, गोरे कोणते ते लाखाच्या पुढचे गोरे तर उगाच ते पण कॅमेरा आणि ते एवढं मोठं आणलं का ते बघा ना ते. हा, मोबाईल आणि गोर आणि ते काय ते गोरे केवढीचे आहेत काय ते? हा,
काय द्यायचं नाही बाबा,
देताय का? हा, लावा ताकद.
नाही.
का
पैसे पाहिजे ना होय.
का रुपयावर देऊ ना, घ्या. मागा ना, मागा ना.
येडे करे हे
चाळीस पन्नास म्हणा ना, म्हणा ना.
ते तूच माग मग
आहे का म्हणा ना,
होय.
पन्नास म्हणा ना, म्हणा नुसतं चाळीस पन्नास.
कॉन्टॅक्ट करू शकतात मित्रांनो.
चाळीस पन्नास म्हणजे काय?
चाळीसला पन्नासला येत असतात का असे?
नाही नाही, सत्तर हजार सत्तर जमतंय मग.
हा हा, शहात्तर हजाराला देऊ, घ्यायचे का?
आवरीचे आपलं बघ
चला.
का करायचं.
काम आहे.